नमस्कार, KS designer या चॅनलवरती आपले स्वागत आहे. तर आजचा हा आपला क्लासचा दुसरा दिवस आहे आणि दुसऱ्या दिवशी आपण क्लासमध्ये डायरेक्टली कटिंग वगैरे कटिंग किंवा स्टिचिंग बघणार नाही आहे. तर आज आपला दुसरा दिवस आहे आणि मी तुम्हाला काही इथे टिप्स देणार आहे, तर त्या तुम्ही लक्षात घ्या आणि त्यानंतर आपण ब्लाऊज शिवायला सुरू करणार आहोत. तर आज मी तुम्हाला फक्त काय सांगणार आहे की तुम्हाला सर्वात अगोदर ब्लाऊज शिवण्यासाठी सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे मशीन मशीनवरती बसायची प्रॅक्टिस पाहिजे. म्हणजे आपल्याला मशीन चालवण्याची प्रॅक्टिस पाहिजे. मशीन खूप छान प्रकारे आपल्याला हाताळता आली पाहिजे, त्याशिवाय आपण ब्लाऊज व्यवस्थित शिवू शकत नाही. सर्वात ब्लाऊजमध्ये महत्त्वाचं असतं फिनिशिंग. ब्लाऊजला खूप छान फिनिशिंग आली तरच आपला ब्लाऊज व्यवस्थित बसतो आणि तो आपल्याला शिवायलासुद्धा इंटरेस्ट होतो आणि समोरच्याला बघायलासुद्धा इंटरेस्ट होतो. तर त्यासाठी आपल्याला सर्वात अगोदर काय करायचं आहे, मशीनवरती बसून आपल्याला अगोदर प्रॅक्टिस करून घ्यायची आहे. तुम्हाला डायरेक्टली ब्लाऊज शिवायला घ्यायचा नाही आहे. तर तुम्ही अगोदर काय करायचं, तर सुरुवातीला जे आपल्या उशीसाठी आपण खोळ वगैरे बनवतो किंवा गादीसाठी, तर तुम्हाला सुरुवातीला छोट्या छोट्या खोळ बन बनवून घ्यायच्या आहेत उशीसाठी. तुम्ही त्याच्यावरती प्रॅक्टिस करून घ्या शिलाई मारायची, कारण त्याला कसं असतं सरळ शिलाई मारायच्या असतात आणि थोडंफार इकडे तिकडे गेलं तर तुम्हाला काही प्रॉब्लेम येणार नाही आणि तुमची प्रॅक्टिस होऊन जाईल. तर तुम्ही भरपूर साड्या साऱ्या अशा वेगवेगळ्या प्रकारच्या शिलाया टाकून घ्या कशावरसुद्धा. जुने ब्लाऊज असतील तर तुम्ही त्याच्यावरती फिटिंग वगैरे करून बघा, मार्जिन असं व्यवस्थित सोडून तुम्हाला तिथे फिटिंग करता येते का हे बघा. तुम्हाला व्यवस्थित पाहिजे तिथे मशीन थांबवता आली पाहिजे. जेव्हा आपण ब्लाऊज आपण शिवतो त्यावेळी आपल्याला सुरुवातीला कसं असतं, आपल्याला तिथे एक दोन शिलाई टाकावं लागतात. मशीन मागे पुढे घेऊन आपल्याला तिथे अशा दोन वेळा शिलाई टाकावं लागते, नाहीतर जर आपण सरळ एकच शिलाई टाकली तर तिथे काय होतं माहिती आहे का, ब्लाऊज आपलं पूर्ण उसवलं जातं. तर सुरुवातीला आपण आपल्याला अशी छोटीशी अशी अर्धा इंच अशी डबल शिलाई टाकलेली असते. तुम्ही बघू शकता, ब्लाऊज घेऊन एखादं बघू शकता की तिथे कशा प्रकारे दोन वेळा शिलाई थोडीशी अशी घेतलेली असते मशीन मागे पुढे करून. तर ती प्रॅक्टिस तुम्हाला अगोदर इथे शिकायची आहे. तर ती प्रॅक्टिस केल्याशिवाय तुम्ही ब्लाऊज डायरेक्टली शिवायला घेऊ नका. आणि कसं सुरुवातीला आपला कपडा इकडे तिकडे जातो, आपल्याला सुरुवातीला सरळ शिलाईसुद्धा येत नाही. आपण एकदा मशीन सुरू केली की ती सारखी सुरू ठेवतो, आपल्याला पटकन ती थांबवता येत नाही आणि पटकन सुरू करायलाही जमत नाही. तर ते तुम्हाला प्रॅक्टिस करणं खूप गरजेचं आहे. तर तुम्ही अगोदर वेगवेगळ्या गोष्टी शिवून बघा. साडीचे काठ शिवायला घ्या, काठ आपले फिनिशिंगमध्ये शिवता आले पाहिजे आपल्याला सुरुवातीला. म्हणजे कसं ते छोटे असतात काठ आणि त्यावरती आपली प्रॅक्टिस खूप छान होते. तर साडीचे काठ शिवून बघा, वेगवेगळे छोटे छोटे कपडे वगैरे घ्या. तुम्ही अस्तर वगैरे खराब अस्तर वगैरे का किंवा काही पण कपडे असतील ना तर त्यावरती काय करायचं आहे, चॉकनी अशा वाकड्या तिकडे थोड्या रेषा ओढून घ्या आणि त्यावरती व्यवस्थित शिलाई मारून घ्या. तुम्हाला जर तशी शिलाई व्यवस्थित मारता आली तर तुमची प्रॅक्टिस खूप छान होईल आणि ब्लाऊजला तुम्हाला मग नंतर वळण द्यायला वेगवेगळ्या प्रकारे तुम्ही एकदम फिनिशिंगमध्ये देऊ शकाल. आणि तुम्ही जर डायरेक्टली ब्लाऊज शिवायला घेतलं तर तिथे काय होतं, तुम्ही डायरेक्टली ब्लाऊज शिवायला घेतल्याच्या नंतर तुमची शिलाई फिनिशिंगमध्ये कधीही येत नाही, पूर्ण वाकडी तिकडी होते आणि ते ब्लाऊज दिसायला इतकं विचित्र दिसतं, मग तुमचासुद्धा मूड खराब होतो. तर त्यासाठी तुम्ही डायरेक्टली ब्लाऊज घेऊन मशीनवरती बसू नका. अगोदर मशीन खूप छान प्रकारे हँडल करायला शिका आणि त्यानंतर तुम्ही ब्लाऊज शिवायला घ्या. तर ब्लाऊज जर सुरुवातीला तुम्हाला छान शिवायला आलं तर तुमचा कसं मूड पण फ्रेश राहतो आणि शिवायला तुम्हाला इंटरेस्ट येतो. आणि डायरेक्टली तुम्ही ब्लाऊज शिवायला घेतलं तर त्याच्या इतकं किचकट असतं ब्लाऊजचं काम, म्हणजे असं खूप मार्जिन कमी असतं आणि व्यवस्थित मार्जिन ठेवून आपल्याला ब्लाऊज शिवायला लागतं. ब्लाऊजचा गोट वगैरे बनवणं ते सुरुवातीला खूप अवघड जातं. तर आणि जर तुम्हाला मशीनची प्रॅक्टिस नसेल तर त्या गोष्टी तुम्हाला जमणार नाहीत आणि मग ब्लाऊज शिवायला तुम्हाला हळूहळू कंटाळा येईल. तुम्ही उत-, दोन तीन दिवस उत्साहाने शिवून बघाल आणि त्यानंतर फिनिशिंग वगैरे नाही दिसली की तुम्ही कसं कंटाळा कराल. तर त्यासाठी तुम्ही अगोदर मशीनची पूर्ण प्रॅक्टिस करून घ्या. आणि आपण आता, अ, क्लासच्या तिसऱ्या दिवशी आपण ब्लाऊजची कटिंग बघणार आहोत. तर आपल्याला सुरुवातीला पेपर कटिंगच बघायचं आहे, डायरेक्टली आपल्याला कपड्यावरती कटिंग नाही करायचं आहे, पेपर कटिंग बघायचं आहे. त्यासाठी तुमच्याकडे कातर असली पाहिजे, चॉक असला पाहिजे, अ, टेप असला पाहिजे, या सर्व गोष्टी तुमच्याकडे असल्या पाहिजे. आणि तुम्ही सुरुवातीला पेपरवरती कटिंग करणार आहात तर त्यामुळे, अ, चॉकने त्याच्यावरती व्यवस्थित रेषा दिसत नाही आणि आपल्याला शेप दि-, दिलेलासुद्धा व्यवस्थित कळत नाही पेपरवरती. तर त्यासाठी तुमच्याकडे, अ, एक स्केच पेन ठेवा तुम्ही किंवा एखादं मार्कर ठेवा आणि त्यानुस-, त्या पेपरवरती कसं व्यवस्थित मार्क, मार्क केल्यानंतर व्यवस्थित खुणा दिसतात आणि त्यामुळे आपल्याला, अ, ओळखायला येतं पटकन आणि इंटरेस्टसुद्धा येतो थोडासा काम करण्यासाठी. तर आपल्याला तिसऱ्या दिवशी आपल्याला बघायचं आहे पेपरवरती कटिंग बघायची आणि सुरुवातीला आपण साधे ब्लाउजेस शिकायला घेणार आहोत. तर छोटे छोटे व्हिडिओ बघ, अ, बनवणार आहे मी, तुम्हाला एकदम सुटसुटीत समजेल असेल. तर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करून नक्की सांगा, लाईक करा आणि व्हिडिओला शेअरसुद्धा करा. असेच नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी मी रोज आणत राहील. Thank you.